मला व्यासपीठावरील आणि समोरील सर्वजण क्षमा करा की सभेचे सगळे नियम बाजूला ठेवून मी सुरुवातीलाच बोलायला माईक हातात घेतला. याचं कारण आज पहाटे सांगलीमध्ये पोचून अनेक प्रकारच्या बैठका कार्यक्रम करून मी बालगावला जो मठ आहे अमृतानंद स्वामी महाराजांचा, ज्याच्याशी माझी खूप बांधिलकी आहे, तिथे गेलो. इथून मला यावर्षी आपल्या जिल्ह्याचं जे टार्गेट असतं, निधी मिळतो आपल्याला, तो बऱ्याच वेळा परत जातो. आपण ठरवलं होतं की काही केल्या सगळा निधी खर्च झाला पाहिजे आणि 99.6 इतका, म्हणजे 2 कोटीच आपला परत गेला, पण 99.6 इतका निधी आपला खर्च केला गेल्यामुळे गेला आठवडाभर अक्षरशः रात्री 1-1 वाजेपर्यंत ज्यांनी काम केलं अशा प्रशासनातल्या सगळ्यांना मी जेवण द्यायचं ठरवलं. ते संध्याकाळी करून मला ट्रेन पकडायची, कारण उद्या मुंबईमध्ये कॅबिनेट आहे. आणि म्हणून मी संयोजकांना विनंती केली की मी थांबतो, मी 5:30 शिवाय जात नाही, पण मला जे काही म्हणायचं आहे ते मी सुरुवातीलाच म्हणतो, मग त्याच्यानंतर पुरस्कार देण्यात मी थांबेन.
रेग्युलर न्यूट्रिशनल ड्रिंक दिल्यानंतरही ग्रोथमध्ये मागे का?
म्हणूनच क्लिनिकली प्रूव्हन पीडियाश्योर. ह्यामध्ये आहेत 50% अधिक ग्रोथ न्यूट्रिएंट्स आणि देतं 50% अधिक ग्रोथ 90 दिवसांमध्ये. पीडियाश्योर.
होते पालकमंत्री असलो तरी सुद्धा आठवड्यातून एकदा येत असलो तरी सुद्धा जतला यायचं हे जवळजवळ अर्धा दिवस काढून यावं लागतं, यायलाच पाहिजे. आता पुढच्या आठवड्यापासून मी आठवड्याला एकच्या ऐवजी 2 दिवस यायला सुरुवात करणार आहे. एक दिवस मी ज्या पक्षाचा नेतृत्व करतो त्या भारतीय जनता पार्टीसाठी आणि एक दिवस पूर्णपणे प्रशासनासाठी, नाही तर मग ते एकमेकामध्ये मिक्स होतं, कोणालाच नाही मिळत. त्यावेळेला जतमध्ये एखादा साधा कार्यक्रम असेल तरी येणार, पण आता एका बाजूने 1.25 महिना विधानसभा चालली, त्या विधानसभेचा मी संसदीय कामकाज मंत्री आहे, संसदीय कामकाज मंत्र्याला सगळे दिवस थांबावं लागतं, त्यामुळे 1.25 महिना अधिवेशन, बाकीच्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे खूप दिवस पाठपुरावा होऊनही मी कार्यक्रम काही स्वीकारत नव्हतो. पण आमचे मित्र नव्याने आमदार झालेले, म्हणजे विधान परिषद आमदार होते, विधानसभेत नव्याने आमदार झाले गोपीचंद पडळकर यांनी ज्यावेळेला अधिवेशन काळात आग्रह धरला त्यावेळेला मला पर्यायच उरला नाही, मी हो म्हटलं आणि आज या ठिकाणी आलो. कारण कार्यक्रम मला केव्हा ना केव्हा तरी स्वीकारायचा होता, कारण तो कार्यक्रम ऐकल्यानंतरच मी असं ठरवलं की याला आपण जायला पाहिजे. मराठी पत्रकार परिषद व पत्रकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हा भव्य पुरस्कार प्रदान सोहळा गेली अनेक वर्ष चाललेला आहे.
आता मला हे आश्चर्य वाटलं की पत्रकारांनी पत्रकारितेमध्ये चांगलं काम केलं त्यांना पुरस्कार दिला पाहिजे, पण आपली समाजाशी बांधिलकी आहे असं मानून केवळ पत्रकार नाही तर समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये जे भरीव काम करतात, ज्यांना प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे, शाबासकी देण्याची आवश्यकता आहे, या भूमिकेतून मराठी पत्रकार परिषदेने हा कार्यक्रम ठरवला. त्या भव्य पुरस्कार प्रदानाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर आपलं भाग्य आहे की एक अतिशय मोठे पत्रकार, मोठे विश्लेषक, ज्यांचं विश्लेषण वाचण्यासाठी अनेक जण विश्लेषण येण्याची वाट पाहत असतात आणि 89व्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते असे श्रीपाद सबनीसजी उपस्थित आहेत. व्यासपीठावर या विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकरजी उपस्थित आहेत. माजी आमदार आणि आमचे नेते विलासराव जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीचे आता हे यातलं काय झालं की राजकारणामध्ये सकाळी एक असतं, दुपारी एक असतं, संध्याकाळी एक असतं. तर विलासराव कालपर्यंत आमचे नेते होते, आज आहेत की नाही माहिती नाही, तेही द्विधा मनस्थितीत आहे, पक्षही द्विधा मनस्थितीत आहे. असंच रवीचं आहे. रवी जिल्हा परिषद ज्यावेळेला भारतीय जनता पार्टी नेतृत्व करत होती त्यावेळेला रवी हा एका समितीचा सभापती होता, पण आता तो कुठे आहे मला माहीत नाही. त्यामुळे ही विचित्र स्थिती महाराष्ट्राच्या राजकारणी झाली आहे असे रवी तमनगोडा उपस्थित आहेत. व्यासपीठावर प्रामुख्याने माझे खूप जुने मित्र आणि ज्यांचे सासरे आमदार होते, जे दुर्दैवाने ॲक्सिडेंटमध्ये गेले, असे आमचे मित्र डॉक्टर रवींद्र अरळी, जे या सगळ्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत आणि केंद्राची एक फार मोठी कंपनी केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशन त्याचे संचालक आहेत. व्यासपीठावर या सगळ्या पत्रकार संघाचे श्री दिनराज वाघमारे, किरण जाधव, श्री बादल सर्जे, श्रीकृष्ण पाटील, सोमनिंग कोळी, विठ्ठल ऐनापुरे, राहुल संकपाळ, विजय नाईक, अमर कोळी, निलेश पाणे असे खूप संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. ज्यांना पुरस्कार मिळाला असे सर्व पुरस्कार्थी <clears throat> प्रामुख्याने ज्यांना स्वर्गीय संपादक अप्पासाहेब काटकर स्मृती जीवनगौरव पुरस्कार दिला जाणार आहे डॉक्टर श्रीपाद जोशी, स्वर्गीय श्रीमंत अनिलराजे डफळे स्मृती जतभूषण पुरस्कार ज्यांना मिळणार आहे असे श्री शिवाजीराव खांडेकर साहेब, स्वर्गीय सुभाषदादा कुलकर्णी स्मृती कृषीभूषण पुरस्कार ज्यांना मिळणार आहे असे श्री शशिकांत शिवाजीराव काळगी, स्वर्गीय BR काका शिंदे स्मृती आदर्श प्रशासकीय सेवा गौरव पुरस्कार मिळणार आहे असे श्री राहुल हांगे, दुय्यम निबंधक जत, व श्री गुरुराज बिराजदार तहसीलदार कर्जत, स्वर्गीय शिवाजीराव काळगी स्मृती उद्योगभूषण पुरस्कार ज्यांना मिळणार आहे असे श्री रावसाहेब साळुंके, स्वर्गीय सिद्धरामप्पा रवी पाटील स्मृती आदर्श पंचायत राज्य पुरस्कार मिळणार आहे असे ग्रामपंचायत अशनकहळी तालुका जत, <clears throat> स्वर्गीय रामचंद्र होर्तीकर स्मृती आदर्श विद्यालय पुरस्कार ज्यांना मिळणार आहे अशा रेवनाळ हायस्कूल रेवनाळ, ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय जी. ए. पाटील स्मृती समाजभूषण पुरस्कार ज्यांना मिळणार आहे असे श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटना महाराष्ट्र राज्य जागर फाउंडेशन जत, माननीय आमदार स्वर्गीय उमाजीराव सनमडीकर स्मृती आदर्श वैद्यकीय सेवा गौरव पुरस्कार ज्यांना मिळणार आहे असे रवींद्र हत्तळी, स्वर्गीय शांताबाई शिवशंकर आरळी स्मृती नारीशक्ती गौरव पुरस्कार मिळणार आहे अशा सौ सुलेखाताई नदाफ, राष्ट्रपती पुरस्कार विजेते स्वर्गीय SM Jeur गुरुजी स्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार ज्यांना मिळणार आहे असे मुबारक मुल्ला गुरुजी, स्वर्गीय विठ्ठलराव सत्तापा कुंभार स्मृती आदर्श वृक्षमित्र पुरस्कार ज्यांना मिळणार आहे समता महिला शेतकरी गट माडग्याळ, स्वर्गीय शंकरराव कृष्णराव पाटील स्मृती क्रीडा गौरव पुरस्कार ज्यांना मिळणार आहे अशा कुमारी श्रेयाताई हिप्परगी, शहीद विलास मानवर स्मृती आदर्श पोलीस सेवा गौरव पुरस्कार ज्यांना मिळणार आहे असे श्री श्रीशैल वळसंग, स्वर्गीय सुभाषदादा कुलकर्णी स्मृती कृषीभूषण पुरस्कार ज्यांना मिळणार आहे असे चंद्राम उर्फ CL पुजारी आणि ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय शिवदास जानकर स्मृती आदर्श पत्रकार पुरस्कार ज्यांना मिळणार आहे असे श्री संजय गुरव, अशा सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करून मी माझं मनोगत व्यक्त करतो. सुरुवातीला तर ह्या पुरस्कार मिळणाऱ्या सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. <clears throat> या प्रत्येकाला पुरस्कार देताना त्यांचा परिचय वाचला जाईल तसं लक्षात येईल की तो संक्षिप्त परिचय वाचतायत, कारण त्यांनी परिचय वाचला तर कार्यक्रमाचा एक तासच निघून जाईल असे एक एक व्यक्तिमत्व आहे. आणि त्यामुळे आयुष्यभर ज्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये मग कोणी शिक्षक म्हणून, कोणी क्रीडा म्हणून, कोणी एखाद्या गावामधल्या गावाचा विकास म्हणून, कोणी पत्रकार म्हणून जो पुरस्कार मिळवला आहे त्याला त्यांनी खूप आयुष्यभर मेहनत घेतलेली आहे. आणि अशी मेहनत घेणाऱ्या सगळ्यांचं अभिनंदन करताना मी चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील म्हणून अभिनंदन करताना महाराष्ट्र शासनाच्या वतीने या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि महाराष्ट्र शासनाचा उच्च व तंत्रशिक्षा मंत्री म्हणून या सगळ्यांचं खूप अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या उर्वरित आयुष्यात असेच खूप पुरस्कार मिळावेत, म्हणजेच त्यांनी आणखीन चांगलं काम करावं यासाठी शुभेच्छा देतो. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे <clears throat> पत्रकार संघाने प्रामुख्याने पत्रकारांची ती संघटना असल्यामुळे पत्रकारांच्या हिताचे कार्यक्रम करायचे असतात, पत्रकारांवर अन्याय होऊ नये असं बघायचं असतं, पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करायचा असतो, सरकार दरबारी मांडून कायदे करून घ्यायचे असतात.
पत्रकारांच्या हाऊसिंग सोसायट्या कशा होतील, त्यांना घरं कसं मिळतील, पत्रकारांच्या मुलींचं शिक्षण कसं होईल, पत्रकारांच्या घरातलं आजारपण कसं होईल, यावर खरं म्हणजे लक्ष केंद्रित करायचं आणि पत्रकारांपैकी एखादा चांगला पत्रकार असेल त्याचा पुरस्कार करायचा. पण इथे तर समाजाच्या सगळ्या क्षेत्रामधली नावं त्यांनी काढली आहेत आणि त्यामुळे हे विशेष आहे की पत्रकारांनी आपली सामाजिक बांधिलकी मानून सगळ्यांना या ठिकाणी पुरस्कार दिलेले आहेत. मी 2-3 मिनटं पत्रकारितावर बोलतो आणि 2-3 मिनटं पुरस्कार ज्यांना मिळाले आहेत त्यांच्या कामांवर बोलतो. पत्रकारांवर बोलायचं झालं तर मला हे माहिती आहे की जत हे महाराष्ट्र कर्नाटक याच्या सीमेवर असणारं एक सेन्सिटिव्ह, संवेदनशील शहर आहे, संवेदनशील तालुका केंद्र आहे, खूप सेन्सिटिव्ह आहे आणि त्यामुळे पत्रकारांची भूमिका यातली खूप महत्त्वाची. आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या जनजीवनामध्ये वाद कमी व्हायचे असतील, वाद वाढवायचे असतील तर काहीच लागत नाही. एक अशी बातमी टाकायची, एक अशी बातमी टाकायची, सकाळी ह्याला विचारायचं तुमचं काय मत आहे, लगेच त्याला विचारायचं तुमचं काय मत आहे. वाद जर समाज जीवनातले टाळायचे असतील तर पत्रकारांनी जी बाजू खरी आहे त्याची बाजू घेतली पाहिजे. जी बाजू खरी आहे मग ती सत्ताधाऱ्यांची घेतली पाहिजे असं काही नाही. सत्ताधारी कोण असे आकाशातून टपकले तेही चुकतात. उलट सत्ताधाऱ्यांवर तुमचा अंकुश पाहिजे आणि त्यामुळे तुम्ही बातमी कोणाची द्यावी, स्टोरी कोणाची करावी, स्फूट कोणावर लिहावं हा तुमचा अधिकार आहे, पण तुम्ही ती सत्यावर आधारित लिहिली पाहिजे. कोणाच्या फॉर किंवा कोणाच्या अगेन्स्ट, कोणाच्या बाजूने कोणाच्या विरोधामध्ये लिहू नये, तर समाजातलं सौख्य टिकेल असं मला वाटतं. आत्ताचा विषय नाही, पण कालपासून आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या जनजीवनामधले वाद लिहून काढले तसं लक्ष दिलं की अरे भाई काय चाललंय काय. हे वाद संपवण्यामध्ये अंकुश म्हणून भूमिका बजावत, हे वाद संपवण्यामध्ये पत्रकारांची भूमिका असायला पाहिजे. त्यांनी आत्ताच संजय राऊत असं म्हणाले, तुमचं काय मत आहे, असं आगीत तेल टाकण्यापेक्षा संजय राऊत असं म्हणाले पण तुम्ही जरा थोडं दमाने घ्या, असा सल्ला खरं म्हणजे समाजातल्या धोरणाने दिला पाहिजे. कारण त्याला ते माहीत नाही, त्याला वाटतं राऊत बोलला आता मी बोलतो, तुम्ही त्याला ब्रेक लावलं पाहिजे, असं नका करू, त्यातून एका म्हणजे डाव प्रतिडाव चालू राहील. आणि त्यामुळे पत्रकारिता म्हणजे वाद निर्माण करणं नाही, पत्रकारिता ही खरी बाजू समोर आणणारं प्रोफेशन आहे, आणणारा व्यवसाय आहे. मी त्याला व्यवसाय पण म्हणणार आहे, आणणारं मिशन आहे आणि त्या मिशन भूमिकेतून आपण काम केलं पाहिजे. मला हे मान्य आहे की हा सगळा असंघटित वर्ग आहे. <clears throat> पत्रकार तालुक्याचा, त्याला ते वर्तमानपत्र मानधन पण देते, त्याला म्हणते की जाहिरात आण, मग जाहिरातीमधले तुला 20% देतो. तर तालुक्याच्या ठिकाणी तो जाहिरात कुठून आणणार आणि 20% कुठून मिळवणार? तर मला जी जाणीव आहे की अतिशय आर्थिक ओढाताणीमधून ही कॅटेगरी, हा वर्ग चालला आहे आणि त्यामुळे राज्य शासन, राज्याचे मुख्यमंत्री यावर काही विचार करतायत की आपल्याला पत्रकारांना विशेषतः जो उमेदीचा काळ सुरुवातीचा, त्या काळामध्ये शासन म्हणून काही आर्थिक सपोर्ट करता येईल का? तू कुठल्याही वर्तमानपत्रात लिही, काय तुला देतील मानधन ते घे, पण तू जगला पाहिजेस ना. म्हणून मग एक 2 वर्ष 3 वर्ष आम्ही तुला शासन म्हणून काही देतो असं करावं लागेल. अशी 2-3 प्रोफेशन आहेत. त्याच्यामध्ये एक वकिली क्षेत्र पण आहे की ज्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळात तो सिनियर त्याला हमालासारखाच वागवत असतो, 1 रुपया देत नाही. हे ब्रीफ तयार कर, हे ब्रीफ घेऊन चल, तू जाऊन पुढे थांब, मी आलो, तू तोपर्यंत अशील अशी बोल. पण त्यातून तो शिकण्याच्या भूमिकेत करत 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 मग मोठा वकील होतो. पण त्या 2-3 वर्षात त्याचं कुटुंब कोणी चालवायचं? त्यातलंच पत्रकारिता आहे की हळूहळू तो एक मोठा पत्रकार होईल, पण त्याच्या उमेदीच्या काळात त्याला आपण काही दिलं पाहिजे याचा विचार शासन करते आहे. आणि त्यामुळे काय स्थितीमध्ये पत्रकार राहतो याची मला जाणीव आहे. मी माझ्या स्तरावर खूप प्रयोग करत असतो. आता आपल्या सगळ्यांचे नेते राजाभाऊ माने, जे सोलापूर लोकमतला संपादक होते, कोविडमध्ये आई आजारी असतानाही त्यांची बदली नागपूरला झाली, ती कॅन्सल होईना म्हणून त्यांनी लोकमत सोडला. आणि मग त्यांनी डिजिटल मीडिया यूट्यूब चॅनलवाल्यांचं एक ऑर्गनायझेशन बांधायला सुरुवात केली. मला ते भेटले, मी म्हटलं तुम्ही करा, मी तुम्हाला सपोर्ट करतो. आज 5000 यूट्यूब चॅनल चालवणारे त्यांचे मेंबर आहेत. पहिलं संमेलन महाबळेश्वरला झालं, त्याला 800 जण आले. मी आणि शंभूराज देसाई गेलो. दुसरं संमेलन गेल्या वर्षी कोल्हापूरला काडसिद्धेश्वर माझ्या मठात झालं, 2200 जण आले. आणि आता 6 तारखेला मालवणला होतं, त्याला किमान 3000 लोक आले असते. पण त्याच दिवशी 6 तारखेला रामनवमी होती. सगळ्या पत्रकारांचं म्हणणं पडलं की रामनवमीला नका करू, आम्हाला येता येणार नाही, पुढे ढकललं आहे. त्यामुळे जेव्हा का होईल तर 3000 संख्या येणार. त्यांचा मी ट्रस्ट केला. त्या ट्रस्टमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून पैसे आणण्याची रचना मी करतो आहे. आणि या यूट्यूब चॅनल चालवणारे ज्यांच्या उत्पन्नाचं काही गणितच नाही आहे, अशांच्या मुलींचं शिक्षण आणि अशांचं आजारपण यासाठी हा ट्रस्ट काम करेल. ट्रस्ट फॉर्म झाला, ट्रस्टचं नाव ठरलं, राजाभाऊ माने अध्यक्ष झाले. माझा एक माणूस मी यात जोडला आहे आणि तो हे सगळं कोऑर्डिनेट करतोय. दरमहा ज्यांच्या घरची आजारपणं निघतील त्याचा अंदाजे खर्च, दरमहा ज्यांच्या घरी मुलींचं शिक्षण आहे त्याचा अंदाजे खर्च त्यांनी मला सांगायचा आणि पुढच्या 5-10 दिवसात मी त्याला तो उभा करून द्यायचा, लोकसहभागातून मिळवून द्यायचा, असं मी ठरवलेलं आहे. असंच मी सोलापूरचा पालकमंत्री असताना तिथल्या पत्रकारांची घरं हा विषय खूप दिवस रेंगाळत पडला होता. त्याच वेळेला मी महसूल मंत्री पण होतो, तो पत्रकारांचा विषय मी मार्गी लावला. असे खूप पत्रकारांचे विषय आगामी काळात मार्गी लावू. मी पालकमंत्री आहे, जतला तुमचं पत्रकार भवन आहे की नाही मला माहीत नाही, ते आपल्याला करता येईल का? नवीन पत्रकारांचं प्रशिक्षण आठवड्याचं 15 ते आपल्याला करता येईल का? अशा अनेक गोष्टी आगामी काळात आपण करू. ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर कितीही समाजामधल्या निगेटिव्ह बातम्या वर्तमानपत्रात, मीडियात आल्या तरी त्याच्या 1 लाख पटीने चांगली कामं चालली आहेत. 1 लाख पटीने. कारण मी व्यक्तिशः अशा अनेक कामामध्ये इन्व्हॉल्व आहे. 1 लाख पटीने कामं चालली. आत्ताच गेल्या काल परवाकडे कांचनताई परुळेकर, श्रीपालजी पण ओळखतात. महिला बचत गट हा शब्दही जेव्हा अस्तित्वात नव्हता त्यावेळेला कांचनताईंनी महिलांचं संघटन करायला सुरुवात केली. 1 लाख महिलांना त्यांनी प्रशिक्षण दिलं. त्यातल्या 50,000 महिला ह्या उद्योग सुरू करून पायावर उभ्या राहिल्या. स्वयंसिद्धा असं संस्थेचं नाव. अगदी काल परवाकडे कॅन्सरने गेल्या. तर अशासारखी कितीतरी मंडळी ही समाजाची आवश्यकता ओळखून काम करतायत आणि तुमच्यासारखे लोक त्यांची दखल घेऊन त्यांना पुरस्कार देतात. कारण मी नेहमी दिवसभरात 10 वेळा एक वाक्य म्हणत असतो की आपल्या समाजामध्ये चांगलं वागणाऱ्यांना शाबासकी नाही, वाईट वागणाऱ्यांना शासन नाही, पनिशमेंट नाही. आणि त्यामुळे चांगलं वागणारे म्हणतात की काय चांगलं वागून उपयोग आहे, कोणाला पडली आहे. आणि वाईट वागणारे म्हणतात की कोण बघताय. पण कोण बघताय नावाचं फार काळ टिकत नाही, हे आता अनेक घटनांवरून लक्षात आलं. पण चांगलं वागणारे मात्र पुरस्कार दिले नाही, शाबासकी दिले नाही, खूप सुंदर काम करताय, मी काही मदत तुम्हाला करेन, असं जर त्यांना प्रोत्साहन देणार नसले तर त्यांचं चांगुलपण संपून जाईल. आणि म्हणून मी मराठी पत्रकार परिषद व पत्रकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या दोघांचं मनापासून अभिनंदन करेन. काही पुरस्कार देताना उपस्थित मला राहायचं असल्यामुळे मी माझं भाषण या ठिकाणी थांबवतो आणि पत्रकार पुरस्कार द्यायला सुरुवात करू. 3-4 पुरस्कार दिल्यानंतर श्रीपालजींसारखा समाजातला मातब्बर माणूस उभा असल्यामुळे मी इथे असलो काय नसलो काय काही फरक पडत नाही, मी निघून जाईन. पण सुरुवातीचे पुरस्कार सुरुवात.
धन्यवाद साहेब. खरंच.